नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र निशाला आता बघायला पाहुणे आलेले असतात आणि तेव्हा तो मुलगा निशाशी बोलण्यासाठी एका रूममध्ये जातो आणि दोघेही जण बोलत असतात. तेव्हा मात्र आता तो मुलगा म्हणतो की तुमच्या फॅमिलीचं एवढं स्टेटस आहे, एवढा रुतबा आहे आणि त्यानुसार मला असं वाटलं होतं की तुम्ही खूप क्लासी असणार आहे, पण तुमच्याकडे बघून तर तुम्ही कधी स्वतःला आरशात बघितलं आहे का, असं मात्र तो म्हणत असतो. त्याचं हे सगळं बोलणं बाहेर बसलेली कावेरी ऐकत असते. दुसरीकडे तो सतत आता निशाचा अपमान करत असतो. निशाला म्हणत असतो, एकदा आरशात बघा तुम्ही काय दिसता आहे ते, आणि मीच काय असा जर गेटअप वगैरे असला ना तर कोणीही तुम्हाला रिजेक्ट करेल, असं कोणी राहतं का? इंटरनेटवर आजकाल किती काही काही दाखवतात मुलींना डेव्हलप करण्यासाठी आणि मुली ते सगळं करतात सुद्धा. तुम्हाला काही शिकता आलं नाही का? मी तर म्हणेल तुम्ही स्वतःला बदललं नाही ना तर सगळेच जण तुम्हाला रिजेक्ट करतील. आणि असं म्हणत तो अजूनच तिचा अपमान करतो. दुसरीकडे एकदा स्वतःला आरशात बघा असं म्हणून तो पुन्हा तिला हिनवत असतो. मी रोज मोठ्या माणसांमध्ये उठत बसत असतो आणि माझी बायको जी माझ्यासोबत असणार ती जर अशी असली तर काहीच उपयोग नाही, मला एकदम स्टायलिश आणि क्लासिक बायको पाहिजे, असं म्हणून तो पुन्हा एकदा निशाचा अपमान करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की निशाचं पुन्हा लग्न तुटल्यामुळे आता मात्र कावेरी सुलक्षणाशी बोलत असते. तेव्हा सुलक्षणा म्हणते, आज तू हे बोलून आमच्या संस्कारावर बोट दाखवलेला आहे. मी तर म्हणेल आता तुला बदल करायचाच आहे ना तर करून दाखव, मलाही बघायचं आहे. ही तुझी परीक्षा नाही, अग्निपरीक्षा आहे. तर या अग्निपरीक्षेतनं सोनं बाहेर येतं की राख होते हे मी बघेलच. आणि असं म्हटल्यावर आता यश सुद्धा आईकडे आश्चर्याने बघत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.